नमस्कार मंडळी, #Total चर्चामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. सर्वप्रथम तुम्हाला Total Marathi team कडून Raksha Bandhan च्या खूप खूप शुभेच्छा. Raksha Bandhan हा सण आपल्या संस्कृतीतील एक अद्वितीय रत्न आहे, जो आपल्याला भाऊ बहिणीच्या नात्यातील प्रेम, आदर आणि आपुलकीचा आनंद अनुभवण्याची संधी देतो. हा सण केवळ एक धाग्याचा उत्सव नाही, तर एक विश्वासाचा धागा आहे, जो आपल्या भावनांना एकत्र जोडतो. बहिणी आपल्या भावांना राखी बांधून सुरक्षेची वचनं घेतात, परंतु या सणाचं खरं सौंदर्य त्यांच्यातील निस्वार्थ प्रेमात आहे. राखी बांधण्याचा सोहळा जरी पारंपरिक असला तरी त्यामागील भावना अत्यंत आधुनिक आहे. हे एक नातं आहे जे वय, अंतर किंवा काळाच्या बंधनावर अवलंबून नाही. आजच्या काळात आपण सगळेजण आपल्या व्यस्त जीवनात गुंतलो आहोत, त्यावेळेस हे सण आठवण करून देतात की कुटुंबाच्या जडणघडणीत नात्यांचा किती महत्वाचा वाटा आहे. Raksha Bandhan चे मूळ हे भारतीय प्राचीन परंपरामध्येच आहे, पण नक्की कोणी आणि कधी याची सुरुवात केली हे ठामपणे सांगता येत नाही. इतिहासात असे म्हटले जाते की वैदिक काळापासून कशा ना कशा स्वरूपात हा सण साजरा केला जातो आणि काही प्रसिद्ध दंतकथा आणि महाकाव्यांमध्ये सुद्धा याचा उल्लेख आहे. तर त्यातीलच काही कथा आज मी तुमच्या बरोबर शेअर करणार आहे. तर आपली पहिली कथा आहे द्रौपदी आणि श्रीकृष्णाची. महाभारतातील कथेनुसार एकदा श्रीकृष्णाच्या बोटाला जखम झाल्यावर द्रौपदीने तिच्या साडीचा तुकडा फाडून श्रीकृष्णाच्या बोटाला बांधला होता, जेणेकरून त्याचा रक्तस्राव थांबला. श्रीकृष्णाने त्याला रक्षासूत्र मानून नेहमी तिचे रक्षण करण्याचे वचन दिले. आपली दुसरी कथा आहे राणी कर्णावती आणि हुमायूं. या कथेनुसार चित्तोडच्या राणी कर्णावतीने मुघल बादशाह हुमायूंना राखी पाठवली होती व हुमायूने ती राखी स्वीकार करून राणी कर्णावतीला बहीण मानले व तिच्या राज्याचे रक्षण करण्याचे वचन दिले. तर आपली तिसरी कथा आहे यम आणि यमुनाची कथा. यम म्हणजे मृत्यूचा देव आणि यमुना म्हणजेच यमुना नदी यांची कथा प्रसिद्ध आहे. या कथेनुसार यमुनाने यमाला राखी बांधली व त्याच्याकडून तिचे संरक्षण होईल असे वचन घेतले. तर त्यावेळी यमाने यमुनाला असा वर दिला की जो कोणी त्या दिवशी आपल्या बहिणीकडून राखी बांधून तिचे रक्षण करेल त्याचे आयुष्य वाढेल. या कथामधून आपल्याला Raksha Bandhan च्या सणाचे विविध सांस्कृतिक आणि ऐतिहासिक पैलू समजायला मदत होतात. प्रत्येक गोष्ट ही भाव भगिनीच्या प्रेमाचे, बंधनाचे आणि त्यागाचे प्रतीक आहे. तर या कथांमधून तुम्हाला कुठली कथा सगळ्यात जास्त आवडली, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि जाताना Total Marathi ला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.